हा तर मित्रांनो, गावची सकाळ झालेली आहे. सकाळ सकाळी बाबा गुड मॉर्निंग बाबा, <laughs> गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. <laughs> आम्ही झालो शाळेत येतो, फिरून येतोय. शाळेत येते, शाळा शाळा हा तिकडे जाऊन राऊंड मारून येतो.
हां,
जा मोऱ्याला म्हटलं सकाळ बघ, गावची सकाळ जरा ते दाखवतो जरा सकाळ सकाळ.
उठलं लवकर.
चला. <laughs> तर मस्त की फॉग झालेलं आहे सगळीकडे, पूर्ण चार्जर पण तिथे खाली बघाल तुम्हाला खाली पण पूर्ण फॉग झालेलं आहे. हे बघा पूर्ण फॉगी. तर मित्रांनो पुढे आलेलो आम्ही आणि ह्या बघा मला मोरेला गुड मॉर्निंग करा. सकाळ सकाळी गुड मॉर्निंग.
झोप येते मी.
झोपेत अजून. आज पहिल्यांदा जरा भरपूर लवकर उठलेलं आहे आणि मुद्दाम उठवलं आहे, कारण ही सकाळची जी पहाट आहे ही त्याला दाखवायची होती. आणि कसं वाटतं बघून, भारी.
झोप आली ते दिसतच नाही, धोकं दिसतं सगळं.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगवरती. आम्ही थेट गावावरनं तुमचं स्वागत करतो दोघं जण. आणि आजचा दिवस बघूया, आज मला महाडला जायचं, आता महाडला मी जाऊन येईन. आणि आज हां
थांब जरा, मी पुढे जातो.
थांब <laughs> तर आज महाडला जाणार आहे आणि त्याच्यानंतर बघूया दिवसभरचा ब्लॉग बघत राहा.
तुला दाखवायचा काय गेला?
उद्या आम्ही इकडून दुपारी निघणार आहोत. चला आता इथे पण बघा पूर्ण फॉगी एरिया झालेला आहे. आणि काल दोन माकडं इथे दिसली आम्हाला संध्याकाळच्या वेळेला, आता दिसत नाही. आणि बरीच मोठी मोठी माकडं आहेत ती, वानर वानर. चला आता आपण तिकडे मंदिराच्या इथे पोहोचलो की तुम्हाला तिकडनं दाखवूया सीन. तर आपण शाळेजवळ आलो आहोत मित्रांनो. आणि बापरे, इथे तर पूर्ण जे आपण हिल स्टेशनला जातो आणि तिकडे जे फॉगी वातावरण असतं तसं वातावरण झालेलं आहे. आणि कारण त्या मंदिराच्या पलीकडचं काहीच दिसत नाही आहे. इथे तर काल डोंगर आहे तेव्हा दिसत आणि हे डोंगर यात दिसत नाही, एवढं फॉग आहे त्यात. काय मोरे भारी वाटलं ना.
हो ना.
<laughs> तर आता आपण मंदिराच्या बाजूला जाऊया तिथे आणि तिथून बघूया लांबवर दूरवर कितपर्यंत काय दृश्य दिसतंय का, का सगळं फॉगच आहे. हे बघा आता मंदिराच्या बाजूला आलेलं आहे. हा रस्ता फक्त नंतर पुढे गायबच झाला, पुढे दिसणारच नाही. आणि काल आपण इकडनं जे बघत होतो डोंगर वगैरे, हा हा नाही बॅट, हो आता आम्ही बॅट खेळायला आलो आहे तिकडे. तर काल आपण ते दूरवर डोंगर किंवा शेती वगैरे बघत होतो ती काहीच दिसत नाही. आणि आज पूर्ण फॉगी, एक नंबर क्लायमेट आहे. हे मोरेला दाखवायचे, मोर्या मोर्या मस्त. मित्रांनो, कसं वाटलं बघून? <laughs> म्हणजे काही दिसत नाही, पण जो क्लायमेट आहे ना तो भारी झाला आहे. आता तिथून जेव्हा सूर्य वगैरे ह्या साईडला उगवतो पूर्व इकडे, सूर्याचे किरण पण पास होणार नाही. थोडं नाही, आता वाजले 7:30, नंतर 8पर्यंत मला वाटतं थोडं ऊन येईल आणि फॉग हटतील सगळे. मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळावरती बोलतो, सूर्य आला की मस्त वाटेल बघा. सूर्य बघा धुक्यामधून काय दिसतोय आणि भारी. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. धुक्यांमधून सूर्यांचे किरण पास तर होत नाहीये, पण सूर्य छान दिसतोय. कडाक कडाक. कसं वाटतं बोल है ना, जर डोळ्याला त्रास नाही होत त्या सूर्याकडे बघितलं की बघ, है ना, सकाळ सकाळी.
मस्त. माहिती आहे फॉग आहे म्हणून. आता सूर्याकडे किती पण डोळे घालून बघा.
<laughs> कसं वाटलं, मजा आली ना सकाळ?
हा,
लवकर उठणार रोज का? <laughs> मुंबईला रोज
अजून पण धुरकट दिसतंय.
खेळून झालेलं आहे. मोऱ्याने शॉट मारले आणि मला दमवलेलं आहे. छान खेळला, व्हेरी गुड बॉस. आता मी चाललोय घरी. सर आता मित्र आंघोळ विंघोळ झालेली आहे. आपले राजभाई अजित भाई पूर्ण तयार झाले आहेत बघा. येस, आणि आता आम्ही चाललोय महाडला. आता आपली बस समोर येणार आहे लालपरी. आणि हे बघा चालले राधे.
जा सेल्फी स्टिक.
आज ह्यांना सुट्टी नसते, आम्ही आलो त्या नितीन दा. तो हेल्मेट काढायला जरा 2 मिनिटं.
तू बस जा लवकर, गाडी येईल.
कुठे मग तू नाही येते मागून?
तू ह्याच्या गाडीवर जा, मी एसटीने येतोय.
हा दोघं जाऊ ना मग एकशे आता
कशाला जा तू, सेल्फी स्टिक आहे तुझ्याकडे, जा एन्जॉय करत जा.
काय एन्जॉय करायचं. तर मित्रांनो आपण दादावर चाललोय आहे आणि हे दादा येतील मागून आपल्या.
जा लवकर जा,
चला <laughs> फायनली ये लवकर.
सावकाश जा.
तर मित्रांनो रात्री ह्या रोडने आपण त्या दिवशी आलेलो इथून. आता ह्याच रोडने रात्री नितीनचा रात्री 12 वाजता येते एकटोय. काय माहिती तुला भीती वाटत नाही घरी?
रात्री 12 वाजता हाय रोडने एकटा येतो इकडे, एवढी डेंजर असते ना ही रोड. आणि आता तुम्हाला रोड दाखवतो. हा इथे चांगला आहे, पण नंतर पुढे रोड एकदम ऑफ रोड आहे, एकदम ऑफ रोडिंग. आणि हा ऑफ रोडिंग करत रात्री इकडनं येतो बाबा. जेव्हा मी येतो ना, माझी त्या एवढी फाटलेली असते रात्री. मी येतो रात्री तर मग माझी जेव्हा फाटलेली असते, मी घाबरत घाबरत गाडी चालवतो. म्हणजे कोण समोर येईल वगैरे भीती वाटते, म्हणजे कुठला प्राणी बिणी येईल त्याची पण भीती वाटते. तर रोड दाखवतो, तर रोड बघा, रोड. हा, तर मित्रांनो आपली महाड, आपण आता पोचलोय महाडजवळ. म्हणजे मागे नदी इथे क्रॉस केलेली आहे. आणि इथे बघा ही महाडची शाळा, मोठी शाळा आहे, कोकण एज्युकेशन सोसायटी. येस, तर इथे आता आपण महाडमध्ये एंट्री करणार आहोत. नितीनदा आपल्याला सोडतो इथे स्टॉपवरती आणि अजितदा आपला बसने आलेला असेल पुढे. बस मागे का पुढे माहिती नाही, आता कळेल गेल्या ती. मागे अजून, अच्छा मागेच आहे. तर इकडं मार्केटमध्ये थोडी शॉपिंग करून आपण परत घरी जाणार आहोत. टाटा नितीनदा, thank you. आणि बाबा चालले आपले <laughs> कामाला, आपण त्यांना थांबू शकत नाही. काम is first priority.
आधी झाला का मला कॉल करता.
अजितदाला कॉल करा सांगतो. ओके ठीक आहे, बाय. चल thank you, कामान जा. हे बघा आपली लाल डबा आलेली आहे. आता ह्या बसमध्ये आपला अजित असेल आणि हा स्टॉप आहे, ती स्टॉपवरती बस थांबेल. हे बघा, चला अजित भेटेल आता. चला मित्र हो उतरले आहेत. आले आले आमचे राजा आले बसून आले. आता आपण जाऊया मार्केटमध्ये. तेव्हा आता मार्केट मित्रांनो, मार्केटमध्ये थोडी शॉपिंग करूया आणि मग घरी जायचं परत. तर जाताना आपण बसनेच जाणार ना, मग रिक्षाने जाऊ, दादा बोलतील तसं. मार्केटमधून आम्ही फिरत आहोत. मार्केटमधून सामान झालेलं आहे घेऊन. आज आमचा पुढे आहे आणि आता सामान आम्ही एका जागी ठेवलेलं आहोत. अजितचा ओळखीचा मित्र होता त्याकडे, ते पिशवी तिकडे ठेवली आणि आता चाललं आम्ही चिकन मटन आणि घ्यायला. आज रात्री आमचा वेगळा बेत असणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा बघायला मिळणार, आता ह्या व्हिडिओमध्ये नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आता काय अजून पण संध्याकाळी काय करायला मिळतं आहे, फिशिंगला जायला मिळते की नाही मिळते माहिती नाही. तर इथून आता चाललो आम्ही चिकन आणि मटण बघायला. चला, मार्केट.
The market.
काय बोलला? मार्केट. मार्केट झालं फिरून, आता आम्ही आलो इथे थंडा प्यायला ह्या दादाकडे. तर आता इथून आम्ही निघणार आहोत गावी. मटण आम्ही चिकन इथे नाही घेणार, मध्ये आता जाणार रस्त्यावरती. अजित बोलतो आहे कुठे, तर तिकडे जाऊन घेणार आहोत. मग तिकडनं जाऊन आम्ही डायरेक्ट आम्ही घरी पोहोचू. चला तर मित्रांनो, आम्ही कोंबडी घेतलेली आहे. आमचं बेत म्हणजे हा उद्या रविवारचा आहे, बेत आहे. आणि आमचा अजित दादा पुढे चालला आहे. अजित दादा, हाय अजित दादा, हाय. बाकी दमलेले आहेत. <laughs> तर आता इथे निघतो टमटमकडे आणि टमटम पकडून डायरेक्ट आपण गाव गाठायचं आहे आपला. चला आता टमटमकडे जाऊया. इथे फिरण्यामध्ये जाम वेळ जातो. जर तुमच्याकडे आपली गाडी असेल तर बराच वेळ वाचतो, चालण्यामध्ये भरपूर वेळ जातो. आणि ऊन बघा, हां, आणि पोटात सगळं पाणी पाणी झालं आहे, सगळं ज्यूस ज्यूस पिऊन असं डबक डबक हलतंय पोट, टुबुक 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 करून. <laughs> बसतो. चला, टमटम जवळ आलेलो आपण आणि ही आपली टमटम आहे. हे दादा आपल्या गावी चालणार आहे. हा, जाम गरमी आहे मित्रांनो. सामान आपलं इथे पायाखाली आहे. हे बघा, सामान झालेलं इथे. आजा बसलाय माग आणि आपण आता इथे बसू पुढे आणि इकडनं डायरेक्ट आता गाव. चला.